नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महान तत्त्वज्ञानी, शांततेचा संदेश देणारे, करुणेचे मूर्तिमंत स्वरूप भगवान गौतम बुद्ध यांच्या बालपणाबद्दल जाणून घेणार आहोत. आपण त्यांना बुद्ध म्हणून ओळखतो, पण बुद्ध होण्याआधी ते एक लहानसे बालक होते, सिद्धार्थ गौतम. त्यांचे बालपण हे केवळ राजेशाही वैभवाने भरलेले नव्हते, तर त्यातून जीवनाचे गूढ शोधण्याची बीजे पेरली गेली होती. तर चला तर मग त्यांच्या जन्मापासून ते विवाहापर्यंतचा प्रवास आपण सविस्तर पाहूया कथेच्या स्वरूपात. गौतम बुद्ध यांची जन्मकथा. सिद्धार्थ गौतमाचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये लुंबिनी या रम्य उद्यानात झाला. त्यांचे वडील होते शुद्धोधन शाक्यवंशाचे राजा आणि आई मायादेवी. कथा अशी सांगितली जाते की राणी मायादेवी आपल्या माहेरी जात असताना त्यांनी लुंबिनी उद्यानात थांब घेतला. तेथे एका साल वृक्षाखालीच सिद्धार्थाचा जन्म झाला. त्यावेळी संपूर्ण वातावरण प्रसन्न झाले. झाडे फुलांनी बहरली, पक्षी गाऊ लागले. असे म्हटले जाते की देवतांनी सुद्धा आनंद व्यक्त केला. जन्मानंतर काही दिवसातच राणी मायादेवीचे निधन झाले. लहान सिद्धार्थाचे संगोपन मग त्यांच्या मावशी महाप्रजापती गौतमी यांनी केले. त्यामुळे सिद्धार्थ आईच्या मायेपासून वंचित राहिले, पण त्यांच्यातील संवेदनशीलता अधिकच बळकट झाली. त्यानंतर एक महत्त्वाची घटना घडली. अष्टांग ऋषींनी त्यांचे भविष्य सांगितले. हा बालक मोठा होऊन जगाचा महान सम्राट होईल किंवा मग तो संसाराचा त्याग करून महान संन्यासी होईल. राजा शुद्धोधन यांनी ही गोष्ट ऐकली आणि मनात विचार केला, माझा मुलगा संन्यासी होऊ नये, तो राजसिंहासनावर बसावा. म्हणून त्यांनी सिद्धार्थाला नेहमी सुखसोयींनी वेढून ठेवले होते. गौतम बुद्धाचे लहानपणातील स्वभाव व संस्कार. लहानपणीपासूनच सिद्धार्थ अत्यंत शांत, करुणामय आणि विचारशील स्वभावाचे होते. राजमहालात खेळताना सुद्धा त्यांना हिंसात्मक खेळ अजिबात आवडत नसत. एखादा मुलगा भांडायला लागला तर तो भांडण मिटवायचा. एखादा प्राणी जखमी झाला तर त्याला उचलून घरी आणायचा, त्यांची सेवा करायचा. मित्रांमध्ये ते नेहमी दयाळू, मदतीस तयार आणि न्यायप्रिय म्हणून प्रसिद्ध होते.
त्यांना सोन्याचे खेळणे, वैभवशाली वस्तू यांच्यात जास्त रस नसायचा. उलट निसर्ग निरीक्षण, शांतपणे झाडाखाली बसणे, पक्ष्यांचे आवाज ऐकणे यामध्ये त्यांना खरी मजा यायची. म्हणून राजदरबारी लोकांना लवकरच जाणवले की हा राजकुमार काहीसा वेगळा आहे. तो फक्त सुखसोयींच्या मागे धावणारा नाही, तर काहीतरी मोठे गहन शोधणारा आहे. सिद्धार्थ गौतमाचे शिक्षण व त्यांनी प्र कला. राजघराण्यातील मुलगा असल्यामुळे सिद्धार्थाला सर्व प्रकारचे शिक्षण दिले गेले. त्यांनी धनुर्विद्या, तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धकला उत्तम प्रकारे शिकवली. त्याचबरोबर वेद, उपनिषद, गणित, तत्त्वज्ञान, संगीत अशा सर्व विद्या आत्मसात केल्या. ते बुद्धिमान होतेच, पण त्यांचे मन नेहमीच सत्य काय आहे, जीवन म्हणजे काय आहे या प्रश्नामध्ये गुंतून जात होते. शिक्षणात ते निपुण झाले, पण मनामध्ये नेहमी एकच ओढ, जीवनाचा खरा अर्थ शोधायचा आहे. करुणेला स्पर्श स्पर्श करणाऱ्या सिद्धार्थ गौतमाच्या काही घटना आपण पाहूया. एका कबुतराची कथा. एकदा एक शिकारी कबुतराला बाण मारतो. जखमी कबूतर राजवाड्यात कोसळते. सिद्धार्थ त्याला उचलतात, त्याची सेवा करतात. तेवढ्यात शिकारी येतो आणि म्हणतो, हे कबूतर माझे आहे, मला परत द्या. सिद्धार्थ म्हणतात, जीवाचा खरा मालक तो नाही जो जीव घेतो, तर तो आहे जो जीव वाचवतो. ही त्यांची दयाळुता सर्वांना अचंबित करणारी ठरली. सिद्धार्थ गौतमाचे शेतातील अनुभव. एकदा लहानपणी ते वडिलांसोबत शेतात गेले होते. तिथे त्यांनी पाहिले, नांगरणीमुळे निघालेल्या मातीतून कृमी बाहेर येतात आणि पक्षी त्यांना खातात. हे पाहून सिद्धार्थाच्या मनाला धक्का बसला. त्यांना जाणवले की संसारातील प्रत्येक जीव दुसऱ्याच्या मृत्यूवर जगत आहे. यातूनच त्यांच्या मनात करुणेची बीजे पेरली गेली. सिद्धार्थ गौतमाचे गरिबावरील प्रेम. एखादे भुकेले मूल दिसले की ते स्वतःचे अन्न त्याला द्यायचे. गरिबाशी ते आदराने बोलायचे, प्रेमाने वागायचे. राजघराण्यात वाढूनही ते नेहमी म्हणायचे, सुख फक्त राजवाड्यात नाही, खरे सुख तर इतरांना सुख देण्यात आहे. सिद्धार्थ गौतमांचा विवाह आणि त्यातील पुढील टप्पा आपण पाहूया. सिद्धार्थ मोठे होत होते. त्यांच्या स्वभावामुळे राजाला नेहमी भीती वाटायची, हा मुलगा संन्याशी होईल की काय? म्हणून राजा शुद्धोधन यांनी त्यांचा विवाह एका सुंदर बुद्धिमान राजकन्या यशोधरा हिच्याशी लावला. दोघांनाही एक पुत्र झाला, त्याचे नाव राहुल ठेवले. पण विवाहानंतरही सिद्धार्थांचे मन संसारात रमत नव्हते. त्यांना अजूनही जाणवत होते की जीवनात दुःख आहे.
त्याचे कारण शोधले पाहिजे. त्यांच्या बालपणापासूनच निर्माण झालेला करुणाभाव आता अधिक प्रबळ होता होत होता. बालपणातून मिळालेली शिकवण सिद्धार्थ गौतमाला काय होती ही आपण पाहूया. गौतम बुद्धाचे बालपण आपल्याला काही मोठ्या शिकवणी देतात. खरी ताकद शस्त्रात नाही तर दयेत आहे. प्रत्येक जीव समान आहे. वैभव हे तात्पुरते आहे, पण करुणा शाश्वत आहे. बालपणीचे संस्कारच पुढील जीवनाचा पाया असतात. म्हणूनच सिद्धार्थ पुढे होऊन बुद्ध होऊ शकले. या कथेत मित्रांनो, गौतम बुद्धाचे बालपण म्हणजे फक्त एका राजकुमाराची गोष्ट नाही. ते एक असे बालपण होते ज्यातून जगाला दिशा देणारा महान तत्वज्ञ तयार झाला. लहानपणीच त्यांनी दुःख, करुणा आणि सत्याचा शोध घेण्याची तयारी केली. म्हणूनच पुढे त्यांनी ज्ञानप्राप्ती करून संपूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखवला. आपणही त्यांच्या बालपणातून हे शिकू शकतो की करुणा, दया आणि सत्य या तीन गोष्टी अंगीकारल्या तर जीवन नक्कीच सुंदर होईल. तर आपण पाहिले गौतम बुद्धाचे बालपण ते त्यांच्या विवाहापर्यंतचा प्रवास कसा होता. तर मित्रांनो, आपणही त्यांच्या बालपणातून हे शिकू शकतो की करुणा, दया आणि सत्य या तीन गोष्टी अंगीकारल्या तर जीवन नक्कीच सुंदर होईल. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचे योगदान राहू द्या. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.